संगीताबाई वानखेडे तिनं रात्री एक व्हिडिओ टाकला की ताई साहेब, काका साहेब, कोणते तरी साहेब साहेब आता तू पोलिसांना उत्तरं द्यायला तयार राहा. हो, कायद्याला मी मानते, कायद्याला मी मानते. आता तुझं म्हणणं आहे तुम्ही कायद्याला खेळ समजलं का? तर तुझे जे सगळे पाठीमागचे व्हिडिओ तू जरी डिलीट केले असलीस तरी ते व्हिडिओ आमच्याकडे सेव्ह आहेत. कायद्याला कोण खेळ समजतं? स्त्रियांचं कसं तू म्हणजे मनाचं खच्चीकरण करती, स्त्रियाला किती घाण भाषेत बोलती. आणि स्त्रियांना नाही, वैयक्तिक मलाच ही मीही व्हिडिओ ठेवलेले आहेत, मलाच नाही तर पहिलं तुला उत्तरं द्यावे लागतील. कारण घाण बोलायला सुरुवात, शिवीगाळ करायला सुरुवात तर तू केलेली आहेस. मग कायदा फक्त तुझं संरक्षण करणार आहे का आमचंही करणार आहे? जेव्हा मला फोन येईल किंवा मला बोलवलं, मला फोन आला तर मी फक्त फोनवर उत्तर नाही देणार, त्या पोलीस स्टेशनचा ॲड्रेस विचारून तिथं जाऊन मी समोरासमोर व्हिडिओ दाखवून मीही त्यांना विचारेन की कायद्याचं संरक्षण आमच्यासाठी नाही का? कारण जेव्हा मी वैचारिक वादात बोलले त्यावेळेला नको त्या घाण शब्दात रेडे घोडे मला तर लावलेस, माझ्या आईला लावलेस, माझ्या आईला नवरे करून the less. बरं ती गोष्टी बाजूलाच ठेव, तू माझ्यावर त्याच व्हिडिओमध्ये चोरीचाही आरोप केलेला आहेस की हिनं एक चोर आहे, हिनं चोऱ्या करती. मग तुला तेही उत्तर द्यावेच लागणार आहेत की मी कुठं चोऱ्या केल्या आणि तीही पुरावे सहित. मी तर आणखीन तुझ्यावर असे कुठलेच आरोप केले नाहीत. तुला काय वाटलं की तू मला धमकी देशील की तुला आता उत्तर दे द्यावे लागतील आणि मी तुला घाबरन, तर ही तुझा साप गैरसमज आहे, गैरसमज. तुला कोण भेटायला आलं, तुला कोणी काय माहिती दिली, तुला कोणी काय सांगितलं, मला ह्याच्याशी काही घेणं देणं नाही, मला ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचं उत्तर, आणि मी खरंच शपथ घेऊन सांगते की तू माझे व्हिडिओ द्यावेच आणि तू माझ्यावर केस करावीच, मी हीच वाट बघून होते. कारण सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तू माझ्या चारित्र्याला जे डाग लावले होतेच ती डाग पुसून काढण्यासाठी मी प्रयत्न करत होते आणि ती डाग आता जेव्हा मला पोलीस बोलवतील त्याच वेळेला पुसले जाणार आहेत आणि काय खरं आहे ही समोर येणार आहे. कारण तुला फोन करणारा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला तुला समोर बोलवावंच लागेल, तो फोन नंबर पोलीस स्टेशनला तुला द्यावाच लागेल. कारण सुरुवात तर मी केलीच नव्हती घाण बोलायची. तू स्वतः सांगितलंच की मी हॉस्पिटलला काम करत होते, मला दोन ठिकाणी हॉस्पिटलमधून कामावरून काढलं आणि त्याचं कारण माहिती आहे का काढलं? त्या गोष्टीचं कारण असं आहे की मी तिथं लपडे करत होते, लपडे करत असताना मला पकडलं म्हणून मला हॉस्पिटलमधून कामावरून हकालून दिलं, असा तू माझ्या चारित्र्यावर आरोप केलास.
मग तो आरोपही पोलीस काढतील ना, कारण तू स्वतःला समाजसेविका म्हणतीस ना, मग पोलीस तुला विचारतील की तुला असा कुणाचा तरी बिनओळखी बिनओळखीचा चुकीचा नंबर म्हण किंवा तुला कुणीतरी मुद्दाम फोन केला एखाद्या व्यक्तीनं, तर तू त्यावर स्वतः आधी चौकशी करणं गरजेचं होतं की खरंच ही बाई, मग त्याला तू विचारू शकत होतीस की बाबा ही कुठल्या हॉस्पिटलला आहे, मला फक्त हॉस्पिटलचं तरी नाव सांग मी तुला. आणि तू स्वतः बोललीस की ती कॉल रेकॉर्डिंग तुझ्याकडं आहे, तो व्यक्ती फक्त वाजवू नका म्हणलाय, तर ती कॉल रेकॉर्डिंग तुला पोलीस स्टेशनला देणे म्हणजे देणेच आहे, कारण तू तुझ्या व्हिडिओतून पूर्ण सोशल मीडियावर ही सुरुवात केलेली आहेस. तू माझ्या चारित्र्याला डाग लावलीस. मी तर असं कुठंच बोलले नाही की तू लॉजवर झोपायला जाते किंवा तुझ्या कुणासोबत लपडे. ज्या लॉजला तू नावं ठेव, म्हणजे परत तू भुकलीच नाही विचार करता, ज्या लॉजला तू नावं ठेवलीस ना, ज्या लॉजला लॉजवर काम करणाऱ्या फालतू बायका म्हणलीस, तर मी स्पष्ट त्याच्यात असं सांगितलं की ज्या लॉजला फालतू बायका म्हणून तू काम करणाऱ्या बायकांना नावं ठेवतीस, तिथं तुझ्यासारख्या बाया म्हणलं, तुझ्यासारख्या, तू म्हणलेली नाही किंवा तू कुणासोबत झोपती मी हे बी बोललेली नाही, तुझ्यासारख्या बाया शरीराची भूक भागवायला जातात, माझे हे शब्द आहेत. आणि एवढं सगळं का वाढलं हे तुलाही माहिती आहे. हे सगळं वाढलं नसतं. जसं की तू जरांगे पाटलांना घाण शब्दात बोलत होतीस, मी फक्त तेच सांगत होते, जरांगे पाटलांना तुझे विचार पटत नाहीत, तू चांगल्या भाषेत त्यांची काय कसं काय चुकीचं वागतेत, काय चुकीचं वागतेत ही तू चांगल्या भाषेत सांग. पण तू त्यावर काय केलंस, तू त्यावर काय केलंस, मला कुठंतरी किन्नर आहे राजस्थानचा, त्याचे रेडे आणून लावलेस, माझ्या आईला किती नवरे आहेत ही म्हणलीस, मी कुठंतरी चोरी करत फिरते, तू हे आरोप माझ्यावर केलेस. मग जसं आज मला पोलीस विचारतील की बाबा ते आंदोलन करायला गेली का लॉजवर झोपायला गेली, पोलीस मला विचारतील, त्यावेळेला मी हीच सांगन, साहेब मी आजही बोलले पण मी ती झोपायला गेली असं बोललेच नाही. माझ्या कुठले मी व्हिडिओ डिलीट करत नाही तुझ्यासारखे, तू जसं व्हिडिओ डिलीट केले ना तसं मी व्हिडिओ डिलीट करत नाही. मी त्या साहेबांना हाच प्रश्न असेल की साहेब तुम्ही व्हिडिओ नीट ऐका, ज्या लॉजवरच्या बायकांना नालायक बायका आणि तिनं शेवटी लॉजचा की ही स्वतः लॉजवर काम करते म्हणून मी एकच सांगितलं होतं, तिथंही एकच बोलले होते, जरांगे पाटलांना वेळोवेळी नावं ठेवणारी आज ज्या लॉजला नावं ठेवती, लॉजवर काम करणाऱ्या बायकांना नावं ठेवती, ती आज लॉजचा सहारा घ्यायला गेली म्हणली. त्यामुळं तू मला ही अशा चुकीच्या धमक्या देत असशील ना तर बाई ह्या देशाला संविधान लागू आहे, आमच्या बापानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलेलं संविधान लागू आहे. आणि तू पोलिसांना पण शिव्या दिलेल्या आहेस, ती पण व्हिडिओ पोलीस बघतीलच. ज्या पोलिसांचा आज तू सहारा घेतीस त्या पोलिसांनाही शिव्या दिलेले व्हिडिओ आहेत माझ्याकडं.
हं? बीडच्या पोलिसांना नालायक पोलीस आहेत, मूर्ख पोलीस आहेत, तो असं म्हणलेले व्हिडिओ आहेत माझ्याकडं. सगळ्या गोष्टी मी पण शेव, कारण सोशल मीडियावर जेव्हा मी आलेली आहे, आता तुला सांगताना कोणी सांगितलं असेल तिच्यात हिंमत नाही डायरेक्ट, पण तू आणखीन चूक करतेस की तुला कुणीतरी काय सांगितलं की तू, पण ठीक आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही, कारण मी सत्यनीतीनं चलते आणि मी ह्याच क्षणाची वाट बघून होते. मी तुला ओरडून ओरडून सांगते, मी ह्याच क्षणाची वाट बघून होते की मला केव्हा पोलिसांचा फोन येईल किंवा केव्हा मला पोलीस बोलवतील, कारण मी वेळोवेळी पोलिसांचं कौतुक करते. कौतुक माझे कितीतरी व्हिडिओ आहेत पोलिसांचं. ज्या ज्या वेळेला तू पोलिसांच्या विरोधात बोललीस त्या त्या वेळेला मी स्वतः पोलिसांच्या बाजूकडूनच बोललेले आहे, त्यांचं कौतुक करून की आपल्यासारख्या बायका विनाकारण वाद करतात आणि त्यांना त्रास देतात, ती लेकरं बाळं सोडून पोलीस स्टेशनला कामं करतात, त्यांना काही एकच काम नाही, त्यांना शंभर कामं असतात. जेव्हा तू पोलिसांवर आरोप केलेस तेव्हा तेव्हा मी त्यांच्या साईडकडून बोललेले माझे व्हिडिओ आहेत आणि मी ह्याच क्षणाची वाट बघून होते. मी तुला वेळोवेळी मी स्वतः सांगत होते की उत्तर द्यायला तयार राही, धमकी देऊच नको. मी स्वतःच सांगत होते की तू बाई माझ्यावर केस कर, म्हणजे ज्यानं माझं नाव घेऊन तुला सांगितलं ना मी कुठंतरी कामाला होते, दोन ठिकाणाहून काढलं. कारण चारित्र्यावर आरोप करणं ही साधी गोष्ट नाही बाई, साधी गोष्ट नाही. मी तर तुला असं काही घाण बोलले नाही तरी तुला एवढ्या मिरच्या लागल्यात. तर मी तेव्हा विचारणारच आहे. मला मी फक्त आता फोनचीच वाट बघू नाही, मी आता फोनचीच वाट बघू नाही. आणि ज्या मी कामाला सुरुवात केली ती ती काम सक्सेस झालं बरं का काल. आणि मानलं राव, ज्यांनी ही काम सक्सेस करून दाखवलं ना त्यांना आज मी मानलंच. वाटत नव्हतं मला पण मानलं. सक्सेस होईल वाटत नव्हतं पण झालं सक्सेस, काही हरकत नाही. परत एकदा सांगते, तुला जर वाटत असेल की मी तुला घाबरन, घाबरणारीतली मी नाही. मी कायद्याला घाबरते, कायद्याचा मान ठेवते, पोलिसांचा मान ठेवते, सन्मान करते. तुझ्यासारखं नाही की एकदा पोलिसाला शिव्या द्यायच्या, कुठल्या नेत्याला शिव्या द्यायच्या, कुठल्या पुढारी, ही माझ्या रक्तात नाही. मी कायम पहिलेपासून मी पोलिसाला मानते, पोलिसांविषयी माझ्याकडं खूप इज्जत आहे, पण तुझ्याकडं नाही. तुझे ती व्हिडिओ आहेत, तू पोलिसांना घाणघाण शिव्या दिलेली, पोलिसांविषयी बोललेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुझी म्हणली ना की उत्तरं द्यायला तयार राहा, तर मी तुला तेच सांगते, आता मी नाही, आता मी नाही, माझ्या आईला किती नवरे आहेत ही उत्तरं द्यायला तयार राहा. मी कुठं कुठं चोरी केली ही पुराव्यासहित उत्तरं द्यायला तयार राहा. आणि मला कुठल्या हॉस्पिटलमधून कामावरून काढलं आणि माझं कुणासोबत लपडं होतं ही उत्तरं द्यायला आता तू तयार राहा, कारण त्याची वेळ आता आलेली आहे आणि मी ह्याच गोष्टीची वाट बघून आहे.
आणि तुझे मनापासून आभार की तू खरंच माझे व्हिडिओ दाखवलेस पोलीस स्टेशनला, तू खरंच माझ्यावर केस केली, ह्याच्यासाठी तर आज तुझे मनापासून आभार. कारण कमीत कमी जे पोलीस आहेत, जे कायद्याचे रक्षक आहेत, कमीत कमी आज ते तुझं सगळं पितळ आणि सत्य आणि तुझी भाषा ह्या बाबतीत कमीत कमी तुला जाब तरी विचारतील की पहिलं तू सुरुवात अशी का केलीस. मी ज्या क्षणाची वाट बघून होते ना तो क्षण आणला आणि माझ्या जवळच्या व्यक्तीनं आणला. त्यासाठी मी त्या व्यक्तीची आभारी तर आहेच, कारण तुला दाखवलेला चेहरा कदाचित वेगळाही असू शकतो. त्यामुळं ना तुला वाटलं असेल की तू मला असं म्हणशील आणि मी पुन्हा तुला घाबरन. मी कायद्याला घाबरते, तुला नाही. आणि मी कायद्याच्या विरुद्ध असं काहीच केलेलं नाही. त्यामुळं तू म्हणली ना कायद्याला खेळ, कायद्याला खेळ आम्ही नाही समजलेला. तुला जर थोडी जरी कायद्याची भीती असती तर तू स्वतःला एक समाजसेविका म्हणती, आणि तू एक समाजसेविका असून जर तुला एखादा चुकीचा नंबर येतो, चुकीच्या नंबरवरून एखाद्या लेडीज विषयी तो व्यक्ती घाण बोलतो, तर तुला आधी तिथं चौकशी करणं गरजेचं होतं. सोशल मीडियावर हा विषय मांडायच्या आधी लाखो लोकांनी तो व्हिडिओ बघितला होता. मग सोशल मीडियावर हा विषय की एखादी बाईचं लपडं आहे, तिला तिथून लपडं आहे म्हणून लपडं तिचं पकडलं म्हणून तिला तिथून दोन ठिकाणी लपडं पकडलं म्हणून तिला दोन ठिकाणाहून कामावरून काढलं, ही भाष्य सोशल मीडियावर करायच्या आधी ज्याचा फोन आला त्याला तू स्वतः समाजसेविका आहेस, जनतेला न्याय देते म्हणतीस, तर मग तू त्या व्यक्तीला का नाही विचारलं की ही कुठल्या हॉस्पिटलला कामाला होती, कुठल्या हॉस्पिटलवरून काढलं, आणि त्या व्यक्तीनं नाव सांगितलं तर तुझं तिथं जाऊन चौकशी करणं काम होतं आणि चौकशी करूनच सोशल मीडियावर भुंकायचं होतंस. पण तू तसं नाही केलेलं. तो व्यक्ती काय तुला सांगतो असं तू म्हणलीस आणि त्याच्यात तुझा खोटेपणा आहे. हे मी तर मला बोलवल्यावर किंवा मला कॉल आल्यावर विचारणारच आहे की हो का ह्या व्हिडिओमध्ये तिनं काय बोलली की त्या व्यक्तीचं कॉल रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. तिनं दुसरा व्हिडिओ टाकला त्याच्यात काय सांगते की त्यानं व्हॉट्सअप कॉल केला, तर पोलिसांना एकच म्हणेन, साहेब तुम्ही व्हॉट्सअपचा कॉल कुणालाही फोन लावून बघा, त्याचं रेकॉर्डिंग होतंय का तुम्ही फक्त बघा. म्हणजे ही बाई खोटं बोलली होती का नाही बघा. मग जी बाई खोटं बोलती ती बाई कुणावर ही खोट खोट्या केसेस करू शकते. हे मी सिद्ध करून देण्याचा चान्स आज मला आलेला आहे. छाती ठोकून सांगते, जे तुझा खोटा चेहरा आहे ते सिद्ध करण्याचा चान्स आलेला आहे. तुझी खोटं वागती तो चान्स आलेला आहे. तुझी महिलांना परेशान करती हे दाखवून देण्याचा चान्स आज मला आलेला आहे. आणि मी ते ह्याच क्षणाची वाट बघून होते आणि तो क्षण आज आलेला आहे. मी फक्त आता एक वाट बघते आणि माझ्या सगळ्या पोलीस भावांना आणि बहिणीला विनंती करते, खरंच तिनं माझा फॉर्म तुमच्याकडे किंवा खरंच तुमच्याकडे माझे व्हिडिओ पाठवले असतील तर साहेब तुम्हाला माझा अकाउंट आवर्जून बघा. ज्यांना तिनं माझे ही व्हिडिओ दिलेत, माझी लिंक दिली असेल तर साहेब तुम्ही आवर्जून मला बोलवून घ्या. कळकळीची विनंती आहे, कारण समाजामध्ये अशा काही बायका आहेत की त्या बायकांनाच फसवत आहेत, बायकांवरच आरोप करत आहेत, बायकांचंच चारित्र्य हरण करत आहेत.
तर कुठंतरी ही थांबलं पाहिजे म्हणून मी तुम्हाला कळकळीची, कारण वैचारिक वादातून हे भांडण वाढलेलं होतं, तर तिनं वैचारिकरित्या बोलायचं होतं, पण तिनं असं नाही करता मी तिच्या चारित्र्यावर डाग उडवलं ते काय नाही, तिनं असं नाही करता डायरेक्ट तिनं माझ्या चारित्र्याला डाग लावले. दोन ठिकाणाहून हॉस्पिटलमधून तिला कामाहून काढलंय आणि तिथं तिचे लपडे पकडले गेले म्हणून काढले असं सांगितलं. तर मी कळकळीची विनंती करते, तुम्ही मला फोन करा आणि प्लीज बोलवून घ्या, कारण मी ह्या क्षणाची खूप दिवसापासून वाट बघत होते. कारण मला कळणं खूप गरजेचं आहे की अशी अफवा पसरणारा तो व्यक्ती कोण आहे का ही बाईनं मनानं पसरवली आहे. कारण सोशल मीडियावर हिचे लाखो सबस्क्राईब आहेत आणि त्या लाखो सबस्क्राईब समोर हिनं अशी भुंकलेली आहे की ह्या बाईचं असं असं होतं. तर मला त्याच्यातली सत्यता बघायची आहे, समोर आणायची आहे. म्हणून मी विनंती करते, ज्यांना हिनं माझे व्हिडिओ दाखवलेत की हिला बोलवून घ्या, तर कळकळीची विनंती आहे साहेब, तुम्ही मला बोलवून घ्या, फोन करा, कळकळीची विनंती आहे. आणि मी ह्याच क्षणाची खरंच वाट बघत होते, तर आवर्जून बोलवा.